जय भीम मित्रांनो, मी आतिश दीपंकर Satvahan YouTube चॅनलवरती आपल्या सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, नांदेड हे आंबेडकरी चळवळीचा एक बालेकिल्ला व आंबेडकरी चळवळीचे एक मुख्य केंद्र म्हणून महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध आहे. तसेच नांदेडला बौद्ध धर्माचा सुद्धा एक मोठा असा इतिहास राहिलेला आहे. बौद्धकालीन बावरी ब्राह्मण हे नांदेडला येऊन त्यांनी धम्माचा प्रचार केला, असा ऐतिहासिक संदर्भ आपल्याला मिळतो. नांदेड इथे खूप असे बौद्ध स्थळ जे आधुनिक स्वरूपामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलेल्या धर्मांतरानंतर नांदेडमध्ये उभारणीस आलेले आहेत. त्याच्यामध्ये दाभड येथील जे काही श्रद्धास्थळ असेल व त्याच्यानंतर नव्याने आता अस्तित्वात आलेलं भदंत पयाबोधी थेरो यांच्या खूप अशा प्रयासातून व याच्या योगदानातून नव्याने इथे उपलब्ध झालेलं असलेलं, नव्याने इथे निर्माण करण्यात आलेलं जर कोणचं श्रद्धास्थळ असेल तर ते म्हणजे श्रामणेर प्रशिक्षण केंद्र खुरगाव. इथे लहान बालकांना व मोठ्या वृद्धांना श्रामणेराची दीक्षा दिली जाते व त्याच्यामध्ये धम्म व तत्व व धम्म विचार रुजवण्याचं काम केले जाते. इथे प्रशिक्षित होणारे नंतर जे काही श्रामणेर असतात ते भिक्षू बनतात किंवा धम्म प्रचार आणि प्रसार करण्यासाठी ते बाहेर जातात व महाराष्ट्रभरामध्ये धम्माचा प्रचार आणि प्रसार करत असतात. हे श्रामणेर प्रशिक्षण केंद्र हे 24 तास चालणारं आणि 365 दिवस चालणारं हे महाराष्ट्रातील एकमेव असं श्रामणेर प्रशिक्षण केंद्र आहे. हे श्रामणेर प्रशिक्षण केंद्राचा संपूर्ण व्हिडिओ आम्ही ह्या व्हिडिओ मार्फत आपल्याला दाखवणार आहोत आणि श्रामणेर प्रशिक्षण केंद्र इथली दिनचर्या काय आहे आणि इथे नेमकं कसल्या प्रकारे धम्माची शिकवण दिली जाते या व्हिडिओ मार्फत सविस्तररित्या आम्ही आपणास सांगणार आहोत. जय भीम.
मागच्याही टायमामध्ये
तर मित्रांनो, श्रामणेर प्रशिक्षण केंद्र खुरगावच्या आतमध्ये आपण आल्यानंतर आपल्याला तथागत भगवान गौतम बुद्ध यांची 9 फुटाची अखंड मार्बल मधील एक सुंदर अशी प्रतिमा आपल्याला दिसते. ही प्रतिमा नांदेड येथील उपासक आणि उपासिका यांनी आपल्या स्वतःच्या दानातून हे भंतेजीला दान देऊन या प्रतिमेची त्यांनी निर्मिती केलेली आहे. ही जी प्रतिमा आपण पाहत आहोत ही अखंड मार्बलची बनलेली अशी प्रतिमा आहे. कुठेच प्रकारचं याच्यामध्ये दुसरं काही धातू नाही, फक्त आणि फक्त मार्बलची 9 फुटाची बनलेली ही नांदेडमधली सर्वात भव्य दिव्य आणि मोठी असलेली एक प्रतिमा आहे. लवकरच हिची प्रतिष्ठापना व स्थापना होणार आहे. ही प्रतिमा आपण पाहू शकता.
तर मित्रांनो, तथागत भगवान गौतम बुद्धाला ज्या
महिन्याला 15 किलो आलू देत असतात लोक बनवून.
बोधी वृक्षाखाली बोधी ज्ञानाची प्राप्ती झाली होती, ते गयेतील बोधी वृक्ष त्याची एक फांदी भदंत पयाबोधी थेरो यांनी इथे आणून रवलेली आहे.
दुसरे त्यांचं काम म्हणजे चालू राहते. काल तेलाचा डबाही आहे, काल पूजेला
ती फांदी आता एका मोठ्या अशा पिंपळ वृक्षामध्ये तिचं रूपांतर झालेलं आहे.
खुरगाव सिटी दर महिन्याला इथे येऊन धम्मबुद्ध कार्यनाच्या माध्यमातून सेवा देत असतात.
त्या बोधी वृक्षाच्या पिंपळ वृक्षाचं हे आपण पाहणी करू शकता.
निस्वार्थपणाने तेलाचा डबा देतात. तिथं स्पेशल गोडबोले बाबा आहे,
श्रामणेर प्रशिक्षण केंद्र हे नांदेड येथील एक सुंदर असं निसर्गरम्य ठिकाण सुद्धा म्हणून आपण पाहू शकतो.
त्यांच्या हातावर चांगल्या प्रकारे काम होत. उमाजी बाबा इथं आहे नरवाडे.
वेगवेगळ्या प्रकारचे झाडं असतील, वेगवेगळ्या प्रकारचे झुडपं असतील, भदंत पयाबोधी थेरो यांनी इथे लावलेले आहेत.
सगळ्यांच्या सहकार्यामधून हे काम आपलं पुढे येत आहे. काही काळामध्ये हे छत पडेल आणि त्याच्यानंतर म्हणजे चांगल्या प्रकारे इथे निवासाची व्यवस्था आहे.
आपण इथं पाहिलं तर प्रत्येक वेगवेगळी प्रकारची अशी वनस्पती आपल्याला इथे उपलब्ध होईल.
ऊन वारा पाऊस थंडीपासून संरक्षणासाठी हे श्रामणेर दीक्षाभूमी सर्वांचं रक्षण करेल.
नारळाची झाडं असतील, पिंपळाचे झाडं असतील, विविध अशा फळांची झाडं असतील व पालेभाज्या असतील व श्रामणेर प्रशिक्षण केंद्राच्या भिक्षूंच्या व श्रामणेरांच्या परिश्रमातून इथे शेती करून सुद्धा, इथे श्रमदानातून शेती सुद्धा केली जाते आणि या वृक्षांची लागवडी आपण इथे मोठ्या प्रमाणामध्ये करण्यात येते.
आपल्याला एक छानसा मजला जो आहे त्या सांस्कृतिक कार्यक्रमासाठी आपल्याला वापरायचा आहे. तिथे वरचा सेकंड फ्लोअर जे राहील त्याच्यामध्ये आपल्याला भव्य असं वाचनालय त्याच्यामध्ये निर्माण करायचं आहे.
तर ते वृक्ष आपण पाहूया. तर मित्रांनो, प्रत्येक महिन्याच्या 19 तारखेला इथे भव्य असा मोठ्या प्रमाणामध्ये पौर्णिमा महोत्सव आयोजित केला जातो.
त्याच्यानंतर माणसाचं मन सुद्धा निर्मळ असायला हवं आणि ते निर्मळ करण्याचं काम धम्म करत असतो.
भदंत पयाबोधी थेरो व त्याचा जो काही भिक्षू संघ आहे तो इथे पौर्णिमा महोत्सव मोठ्या उत्साहामध्ये साजरा करतो.
माणसाला प्रगती पथावर घेऊन जाण्याचं काम धम्म करत असतो. माणसाच्या मनातला द्वेष घालण्याचं काम, माणसाच्या मनातला कपटीपणा, बेबुद्धपणा, उद्धटपणा, आगाऊपणा या सगळ्या गोष्टी घालवण्याचं काम धम्म करत असतो.
नांदेड व नांदेडच्या परिसरातील जवळपासच्या खेड्यातील मोठ्या प्रमाणात बौद्ध उपासक उपासिका या पौर्णिमा महोत्सवाला ठीक 19 तारखेला उपस्थित राहतात आणि इथे मोठ्या प्रमाणामध्ये ज्ञानाचं व प्रबोधनाचं काम भदंत पयाबोधी थेरो यांच्यामार्फत चालतं.
माणसाचा जन्म झाल्याच्या नंतर जेव्हा मनुष्य कळता होतो, तेव्हा जगामध्ये वावरायला लागतो.
पौर्णिमा महोत्सवाची धम्मदेशनेची सांगता झाल्यानंतर सर्व उपासक उपासिका यांना इथे भोजनदान सुद्धा दिले जाते आणि या भोजनदानाचा आस्वाद सर्वजण करतात.
तर जसा तो बालपणात राहतो तसा तो जसं जसं वय वाढत जाईल तसा तसा तो बदलत राहतो आणि माणसामध्ये जे विकार निर्माण होतात, राग असेल, द्वेष असेल, मोह असेल, संशय, अल्पसंख्य असेल,
धम्माच्या प्रचार आणि प्रसाराचे केंद्र हे मोठ्या प्रमाणामध्ये निर्माण झाले पाहिजे हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं मानस होतं. बुद्ध धम्माचा प्रचार आणि प्रसार जो मोठ्या प्रमाणात कोणी केला असेल तो तो भिक्षूंनी केला होता.
लोभ असेल, क्रोध असेल, या गोष्टी माणसाला कळतही नाही, त्याच्या
भगवंताने जवळ जेव्हा सर्वप्रथम उपदेश दिला होता की चरत भिक्खवे चरिता बहुजन हिताय बहुजन सुखाय, हा मूल मंत्र भिक्षूंनी आपल्या उराशी बाळगून त्यांनी आज कमस कम संपूर्ण एशिया बुद्धमय करून टाकलेले आहे आणि भिक्षूंच्या या बलिदानातून, योगदानातून बुद्ध धर्म आज मोठ्या प्रमाणामध्ये धम्माचा प्रचार आणि प्रसार झालेला आहे.
काही माणसं म्हणतात त्यांचं नाव आपण घेतलं तर पाय जमिनीवर आहे. काही माणसं म्हणतात माणूस मोठा झाला तर त्याचे पाय जमिनीवर नाही. आणि एकदा जमीन सुटली माणसाची की ती सुटलाच राहते. त्याच्यामुळं आपण कुठं आहोत जुने बनून आपण काम केलं पाहिजे.
भारतामध्ये सुद्धा बाबासाहेब आंबेडकरांच्या धम्मक्रांतीनंतर जो काही बुद्ध धर्माचा प्रचार आणि प्रसार करायचा होता तो आता मोठ्या प्रमाणामध्ये होत आहे.
असा जर विचार घेऊन आपण काम केलं तर निश्चितपणाने आपण जीवनात यशस्वी झाल्याशिवाय राहणार.
नांदेड येथे हे श्रामणेर प्रशिक्षण केंद्र बाबासाहेबांनी जे काही अपेक्षा केली होती, ज्या प्रकारचा मशिनरी धम्म प्रसार झाला पाहिजे, त्यावरती निश्चितच येणाऱ्या काळामध्ये परिपूर्ण असं उतरल आणि ह्या केंद्रामार्फत निश्चितच ह्या परिसरामध्ये शेकडो असे धम्म प्रचारक निर्माण होतील आणि पुन्हा एकदा भारत बुद्धमय होण्यासाठी ते आपलं काम करतील.
तर आपण एक माध्यम आहोत. आपण जे आपल्या हातून आपल्या कुवतीनुसार जे काही काम करता येईल आपण केलं आणि आपण आपलं योगदान दिलं पाहिजे. माणसाला या जगामध्ये वावरत असताना श्रामणेर प्रशिक्षण केंद्र खुरगाव नांदुसा हे नांदेड पासून उत्तरेस 7 किलोमीटर अंतरावर निर्माण झालेलं आहे. सर्व समाजाच्या दानातून हे श्रामणेर प्रशिक्षण केंद्राची निर्मिती झालेली आहे. बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना म्हणजे अपेक्षित होतं की या संपूर्ण भारत देशाला बुद्धमय केलं पाहिजे आणि बाबासाहेबांचा तो संकल्प होता. परंतु बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं महापरिनिर्वाण 1956 मध्ये झाल्यामुळे बाबासाहेब आंबेडकरांनी जे काही आखलेले समारंभ होते, धम्मदीक्षेचे सोहळ्याचे असतील किंवा जिथं जिथं बाबासाहेब जाणार होते त्या काही गोष्टी खंडित झाल्या. परंतु बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एक महान धम्मग्रंथाची निर्मिती केली, ज्याचं नाव आहे बुद्ध आणि त्यांचा धम्म. त्या ग्रंथाच्या माध्यमातून ग्रामीण भागामध्ये एक धम्माची चळवळ फार मोठ्या प्रमाणात उभी राहिलेली आहे. शहरी भागातच नाही तर ग्रामीण भागामध्ये वर्षवास कालावधीमध्ये बुद्ध आणि त्याच्या धम्मग्रंथाचं वाचन होत असते आणि त्याच्यामधून माणसं घडत आहेत, समाज घडत आहे, लोकांना शील सदाचाराची शिकवणूक काय आहे हे कळत आहे. बुद्धाचा त्याग, बुद्धाचे विचार हे त्या ग्रंथाच्या माध्यमातून कळत आहेत. आमच्यासारखे असंख्य हजारो भिक्खू आज जे तयार झाले त्याचं एकमेव कारण म्हणजे बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेला बुद्ध आणि त्यांचा धम्मग्रंथ. आणि भिक्खू जीवन हे सर्वश्रेष्ठ असलेलं जीवन आहे. डॉक्टर भदंत आनंद कौशल्यायनजी एका ठिकाणावर म्हणतायत की सबसे सुखी जीवन बौद्ध भिक्खू का होता है. मेरे मरने के बाद मेरे कब्र पर लिख देना कि बाबा साहब का एक चीवरधारी सेनानी बाबा साहब के संकल्पों की जंग लड़ते लड़ते शहीद हुआ. बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारधारेनं काम करताना माणसाला गर्व आणि अभिमान वाटत असतो आणि म्हणून एक चळवळीचं आपल्या केंद्र उभं राहावं, धम्माचे प्रचारक प्रसारक तयार व्हावेत. धम्माला जर प्रचारक प्रसारक जर नसतील, धम्माचा प्रचार करणारी जर माणसं नसतील तर धम्माला ग्लानी येत असते, धम्म नष्ट होत असतो. म्हणून बौद्ध धम्माचा प्रचार आणि प्रसार व्हावा म्हणून एक श्रामणेर प्रशिक्षण केंद्राची निर्मिती केलेली आहे. सर्व समाजाच्या दानातून हे श्रामणेर प्रशिक्षण केंद्र इथं निर्माण झालेलं आहे. आतापर्यंत 1700 श्रामणेर श्रामणेरी प्रशिक्षित होऊन बाहेर पडलेले आहेत. आज महाराष्ट्र आणि देशातील 24 तास चालणारे श्रामणेर प्रशिक्षण केंद्र म्हणून याची ओळख होत आहे. एक प्रभावी धम्माचं केंद्र या नांदेड जिल्ह्यामध्ये उभं राहत आहे आणि त्याच्यासाठी सर्वांचा सहभाग आहे. आणि आता सध्या 3.5 कोटीचं श्रामणेर दीक्षाभूमीचं काम चालू आहे. सर्व उपासक उपासिकांनी दान देऊन त्या पवित्र कार्यासाठी हातभार लावून महापुण्याचा भागीदार बनावे. सर्वांचं मंगल हो, सर्वांचं कल्याण हो.